मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून महिलांना वर्षाला तीन सिलिंडर मोफत मिळणार आहेत. चला पाहूयात काय आहे ही योजना. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र सरकारने राज्यात राहणाऱ्या कुटुंबांसाठी सुरू केली आहे, ज्यामध्ये कमीत कमी पाच कुट पाच जणांच्या कुटुंबाला दरवर्षी तीन मोफत गॅस सिलिंडर मिळणे अपेक्षित आहे. म्हणजे क कुटुंबामध्ये कमीत कमी पाच लोकं असली पाहिजेत, पाचपेक्षा जास्त असू नयेत. यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून वर्षाला तीन सिलिंडर मोफत दिले जाणार असल्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. मात्र ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. त्यामुळे या योजनेचा नेमका कोणत्या कुटुंबियांना फायदा होणार आहे, या योजना योजनेचे निकष काय आहेत हे जाणून घेऊयात. महिला या किचनचं संपूर्ण बजेट सांभाळतात. मात्र सध्या घरगुती गॅसचे दर अधिक असल्याने गृहिणींचे बजेट कोलमडले आहे. त्यामुळे या गृहिणींना दिलासा देण्यासाठी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. या योजनेत वर्षातून तीन गॅस सिलिंडर मोफत दिले जाणार आहेत. परंतु ही योजना सरसकट सगळ्यांसाठी लागू होणार नाही आहे. तर त्यासाठी कोणती कुटुंब पात्र आहेत ते बघूयात. त्यासाठी सरकारने काही निकष ठेवलेले आहेत. ज्या महिलांकडे B P L ration card अर्थात पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे, अशा महिलांना वर्षाला एका वर्षाला तीन सिलिंडरचे पैसे थेट खात्यामध्ये मिळणार आहेत. या माध्यमातून राज्यातील तब्बल छप्पन लाख सोळा हजार महिलांना याचा थेट फायदा होणार आहे. तर या योजनेसाठी कोणती कुटुंब पात्र आहे, त्यासाठी काय अटी शर्ती आहेत ते आपण पाहूयात. अर्जदार हा महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असावा. अर्जदार हा E W S, S C, S T सदस्य असावा. अर्जदार केवळ पाच सदस्यांचे कुटुंब असावे, म्हणजे पाचपेक्षा जास्त लोक एका कुटुंबामध्ये नसावेत. महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे फायदे काय काय आहेत बघूया. महाराष्ट्रातील कुटुंबांना आर्थिक मदत देणे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अन्नपूर्णा प्रकल्पाचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून गरजू कुटुंबांना आर्थिक व सामाजिक मदत केली जाणार आहे. राज्यातील गरीब कुटुंबांना मदत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा उपक्रम राबविला आहे. महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी पावसाळी अर्थसंकल्पीय अधिवेशनात ही योजना सादर केलेली आहे. त्यांनी शुक्रवारी त्यांच्या आर्थिक अर्थसंकल्पात हे बदल जनतेसाठी जाहीर केलेले आहेत. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पाच जणांच्या कुटुंबाला दरवर्षी तीन मोफत गॅस सिलिंडर मिळणे अपेक्षित आहे.
तर त्यासाठी काय काय कागदपत्र आवश्यक आहेत पाहूयात. आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, जात प प्रमाणपत्र, कौटुंबिक I D पुरावा, त्याचबरोबर एक पासपोर्ट आकाराचा फोटो. महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आपण बघूयात. तर ऑनलाईन अर्ज करण्याची पहिली स्टेप आहे, योजनेच्या अधि अधिकृत वेबसाईटवर भेट द्यायची आहे, जायचं आहे आणि योजनेचा मुख्य डॅशबोर्ड उघडायचा आहे. स्टेप दोन, स्कीम पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि ऑनलाईन अर्ज या पर्यायावर क्लिक करायचं आहे. स्टेप तीन, नंतर तुम्हाला तुमच्या पृष्ठावर पुनर्निर्देशित केले जाईल, तिथे सर्व तपशील भरायचा आहे. फोर्थ स्टेप आहे, सर्व तपशील बरोबर असल्याची खात्री करायची आहे आणि स्टेप पाच आहे, सर्व तपशील भरल्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे आणि आपला अर्ज सबमिट करायचा आहे. धन्यवाद.